दोनदा सरपंच केलं ना तुला, तिसऱ्यांदा फॉर्म भरायची काय गरज आहे का? झाली ना, जिरली ना गावाची. तू बावळटपणा नुसता एकटाच लावून धरितो, म्हणजे मरायचंय का बाकीच्यांनी? का बाकी अक्कल नाही गावात कोणाला? तू एकटाच पंडित आहे का? काय बाकीचं गाव का काय शान खातं का काय? तू एकटा शान आहे. बावळटपणा दोनदा घेतला ना बोकांडी तुला गावानं, मग आता तिसऱ्यांदा काय दुसऱ्याला नकोच का चान्स? बावळट नाही ते पार 75च झालं तरी एकदा इच्छा आहे काय नदीवर निघा आता, काय इच्छा करते? अरे उलट्या पोरांना बोलून घेऊन सांगितलं पाहिजे, हे पोरं मी 10 वर्ष सांभाळलं, आता तुम्ही सांभाळा, मी तुमच्या मागं कधी बी आहे. पोरं तो फोटो लावतील ग्रामपंचायतीत, पण किडा एकदा होऊ द्या, काला होऊ द्या, गेला फॉर्म भराय, पेनच टेकानं, आता लकवा जायला त्याच्या पेनच टेकानं, 6 अर्ज फाटले. तरुण पोरं पाहिजे ग्रामपंचायतीतून. जुनी मंडळी म्हणते त्यांना जमन का? तुम्ही काय सोन्याचा धूर काढला तर ते काढायचे, तुम्ही खिडक्या खाल्या ते चौकटी खाती, मग सगळे मिळून खा ना. का संडास आहे तुम्हीच खायचे आणि भांड्यातलंय तुम्हीच खायचे, याला काय? 15 ऑगस्टला 26 जानेवारीला तेवढं झेंडे पाहिजे, असं गोळ्या बिळ्या न्यायच्या नाही. आणि चौथीच्या पोराला इंग्रजांची भाषणं सांगायची. इंग्रजांनी देश फार लुटला. पोर म्हणले लुटला पण तुमच्या इतका नाही हो, ते देश लुटला पण तुम्ही गावातच घरात घर ठेवलं नाही. 15 लाख रुपये घालून सरपंच झालं येड येड येड. आणि त्याला विचारलं सही <laughs> कानफटी नाही राहिलं. राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभा राहिला, झेंडा खाली घेऊन याला वर न्यायला पाहिजे. येड्याच्या नवीन पोरांच्या ताब्यात सप्ताह देऊन पहा, त्याला जर म्हणलं नाही महाराज पत्रिका पोस्ट करायची तर ते म्हणते 50चं पेट्रोल मी टाकतो, 50चं तू टाक, दोघं जण जाऊन. जुनी मंडळी तशी नाही, पेट्रोल अधिक नाश्ता वसूल. नाहीतरी महाराज काय झालं, किती लोकांनी फॉर्म भरू द्या, शेवटी दोघे. मग या बाकी त्यांनी का आला पेपरला येण्यासाठी लाल करायची घेण्या देण्याची <laughs> घेतला फॉर्म, लगेच दुसऱ्या दिवशी इज्जत गेल्यासारखं <laughs> माघार. अरे मग झकच मारायची नाही ना, काय तुया वाचून चाललं होतं का काय? तू मोठा देश सेवक पडला का? बरं माघार घेतो म्हणजे तशी नाही घेत, शे 50 घेतो <laughs> मी माघार. मग तशा चोऱ्या कर ना, तू काला भिक्का आला मागवतो याच्या त्याच्यापाशी. एक गावातला पुढारी शाळेकडे पाहत नाही, फक्त दोनदा जात्या शाळेत, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी. 26 जानेवारीला तर असे कपडे घालून जातो जसे काय यानंच इंग्रज उचकून लावले. सरपंच आहेत गावचे, आठवड्यातून एकदा गावातल्या शाळेत गेलं पाहिजे, ही सरपंच जबाबदारी आहे. गुरुजीची गाठ घेऊन गावातलं खालवर माहिती काढली पाहिजे, ही मुलांच्या काय समस्या आहे या पाहिल्या पाहिजे. पाण्याची अडचण आहे का, परीक्षेची अडचण आहे का, परीक्षा स्कॉलरशिप आहे, जाताना पलीकडच्या गावात जायचंय, वड्याला पाणी आहे का, ही गावची सरपंचाची जबाबदारी आहे. एकही सरपंच 15 ऑगस्ट पासून शाळेत जायला नाही.
मग तुम्ही गाव पाटील करता कशाला? संसारच करा ना चांगला. सत्ताही लागती, गावही बोकांडी बसायला लागत, आणि परपंचही चांगला झाला पाहिजे. तुम्ही करता कशाला? एक तासभर सरपंच सकाळी गावात थांबला पाहिजे. जबाबदारी आहे, लोकांचा चाप आहे, पण थांबत जाय गावात. हा हा हो, खरं आहे का खोटं आहे बोला. आठवडे शाळेत गेलं पाहिजे. दोन गरीब मुलांची कपडे फाटलेत, गुरुजी यांचे नंबर द्या, मी कुणाला ऍडजस्ट करतो. काही लोक आहे ना आम्हालाच फोन करताना तारीख घेताना म्हणतात मी सरपंच बोलतोय. अरे येड्या, तू एकाच गावचा आहे, आम्ही महाराष्ट्र येत होतो, तुला काय अक्कल बिक्कल काय आहे का नाही? राजकारणी लोक नीट आहे का? तुम्ही राजकारण किती करा, किती करा, करायलाच पाहिजे. पिंड आहे तुमचा, तुम्ही काय फुकट करत नाही, फुकट नाही करीत कोणी. घर जाळून कोळशाचं दुकान टाकाय कोणी मोकळा नाही. फक्त एक करा, 6 वाजता मतदान संपलं का 6:30ला सगळेजण एकत्र बसून चहा प्या आणि त्या मुद्द्याला काट मारा. तो मुद्दा लावून धरू नका. काय मत आहे तुमचं? 6 वाजेपर्यंत काय असेल ते असेल, 6:30ला एकत्र बसा, हातावर टाळ्या घ्या, गप्पा बिप्पा हाना, एकत्र चहा प्या, 6 वाजता हसत खेळत घरी जा. दुसऱ्या दिवशी तो विषय काढू नका. गावाला गाव ठेवा. भविष्यात आपल्याला बरीच कामं करायची आहेत, आता नाही कमा भविष्य. आणि ही सगळी कामं तुम्हा आम्हाला एकत्र बसून करायची आहेत. आपण एकत्र येत नाही आणि काम होत नाही. आणि ही सगळी कामं विकासाच्या दृष्टीनं करायची आहेत, त्यासाठी तळागाळातला वर आला पाहिजे. तळातला वर येत नाही, तो वर आल्यावर तू त्याच्या बोकांडी बसल्याशिवाय राहत नाही, तेव्हा तो तळातच राहू दे. हो का चालय महाराज, काय फक्त झाकली सत्याचं जग राहिलं नाही. हलकटांना मार्केट आलंय, पैसा मूर्खांच्या घरात मुक्कामाला गेला आहे, सज्जनाला बिडी वाढाय नाही. धुतलं यांनी का काय राहिलंय ना. राजकारण इतकं भिकार झालंय, लग्न मोडायपर्यंत मजल गेली लोकांची. मी गेलो असतो लग्नाला बरं का, तो आपल्या पार्टीत नाही. तू नाही गेला तरी त्याच्या पुरीला पोर होणार. तो काय मध्ये माणसं संपली. मला हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, याचा विचारच करायला पाहिजे. तुमचं काय मत आहे? ते हे आता आमच्या महाराज लोकांचं राजकारण आहे, नाही आहे का? आहे, पण आमच्या बुवा लोकांची कधी गच्ची दारादारी झाली का? नाही, आम्ही भामटे राजकारणी आहेत. माग पुढे एकमेकाला कंती नाव ठेवतील, पण तो भाव येणार नाही.
तू चंद्रमुखी, मी सूरजमुखी.
मी तुमच्यावर दुखी, तुम्ही माझ्यावर दुखी.
तुझं तोंड कायमचं बंद कर, म्हणजे तू पण सुखी आणि मी पण सुखी.
आता तुमची बायको तुम्हाला बोलती ना, आमची काय ओवाळी ती का? एवढंच बा, तुमची वटेव बोलती ना, आमची दार लावून बोलती, पण बोलतीच ना घरोघर मातीच्या. काय काय.